नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिटरगाव येथील एक चिमुकली आपल्या आईला मोबाईल मागते. ती आई मोबाईलसाठी हट्ट करते. ती आपल्या आईला कशा पद्धतीने समजावून सांगते ते आपण पाहूया. तर मग चला मित्रांनो, आपण ही चिमुकली कसं आपल्या आईला समजवते ते पाहूया.
नमस्कार, मी आहे नमस्कार, मी आहे स्वरा.
नमस्कार, मी आहे अश्वदा.
नमस्कार, मी आहे सुमैया.
माझं एकदा ऐक ना गाई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मला एक सगळ्यांसारखं एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना मोबाईल फोन. ताईने मागितला की लगेच मिळतो. दादा तर त्याचा मोबाईल कॉलेजला सुद्धा नेतो. बाबाकडे दोन दोन मोबाईल फोन असतात आणि आम्ही मागितलं का मग गरज काय त्याची? ए तायडे, तू उगीचच काही बोलू नकोस हा. तुला जेव्हा मोबाईल भेटला तेव्हा मी काय बोलले होते का गो? हो हो, आम्हालाही महत्वाचं काम असतं, महत्वाचं बोलायचं असतं. आई, पुढच्या महिन्यात माझा वाढदिवस होतो, मित्रमैत्रिणींना बोलवायला किती मज्जा येईल. हॅलो, उद्या माझी बर्थडे पार्टी आहे, तू जरा लवकर येशील का? ना गुड, गच्चीवरच आहे. हो, आता सगळ्यांना फोनवरच सांगते. बाय. वा, किती मस्त वाटेल अशी फोन करताना. शाळेतून कधी सुट्टी घ्यायला लागली तर ते उगीचच बोलण्या खाऊ लागतात. त्याच्यापेक्षा पप्पा कसे घरातून फोन करतात तसा एक फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, आज मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्वाचं घ- काम होतं घरी. हो सर, उद्या नक्की येणार. Good bye sir. सांग ना गं तू बाबांना, ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना? ताई काय तुझी लाडकी, मी काय दोडकी आहे का गं? सांग ना गं. दादाचा मोबाईल घेते मी कधी कधी, पण दादाचा मोबाईल घेते मी कधी कधी, पण फक्त गेम खेळण्यासाठी. सांग ना गो. तू उगाचच आईला रागावू नकोस हा. काय म्हणतेस, तुम्हा मुला मुलांना मोबाईलवर बोलायचं भानच नसतं. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करायलोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं, आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आमच्या हातात एकदा मोबाईल. पप्पांना तर सांगा, मग बघू काय होते ते. धन्यवाद.